नमस्कार, प्रमोद. आता 2 दिवसांनी 26 जानेवारी 2025 रोजी आपल्या भारतामधल्या प्रत्येक शासकीय, निमशासकीय कार्यालयावर झेंडावंदनाचा कार्यक्रम होणार आहे आणि शहरी आणि ग्रामीण भागामध्ये ग्रामसभा आयोजित होत असते. तर गेल्या 2 दिवसापूर्वी म्हणजेच 21 तारखेला जिल्हा परिषद सांगलीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी ह्या दोघांच्या सहीचं एक सांगली जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीला त्यांनी पत्र पाठवलेलं आहे की 26 तारखेच्या ग्रामसभेमध्ये बालविवाह प्रतिबंधक ठराव आणि शपथ घेऊन ही प्रथा बंद करण्यासाठी जागृती करावी अशा पद्धतीचं पत्र ते आम्हाला प्राप्त झाल्यानंतर आम्ही महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यासह सर्वच मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना त्या पत्राचा संदर्भ देऊन आम्ही सर्वांना विनंती केलेली आहे की आपण देखील आपल्या जिल्ह्यातील ग्रामपंचायतीला अशा पद्धतीचं पत्र पाठवून आपण आपल्या गावामध्ये एक प्रकारचं बालविवाहमुक्त विलेज करण्यासाठी ठराव करा आणि शपथ घेण्यासाठी आपण सहकार्य करावे. महाराष्ट्रामध्ये एकूण 28,000 ग्रामपंचायती आहेत. कमीत कमी 100 ग्रामसभेला जरी लोक असतील तर 28 लाख लोकांपर्यंत हा संदेश आपण पोहोचू शकतो. सांगली जिल्हा परिषदेचं अभिनंदनच आहे, पण त्याच पद्धतीने त्यांनी जे पत्र काढलं तसं पत्र इतरही जिल्ह्यातील मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी काढलेलं असेलच, आनंदच आहे. जर नसेल तर मी पाठवलेल्या पत्राचं त्यांनी ताबडतोब अंमलबजावणी करण्यासाठी मी त्यांना विनंती करतो आणि जास्तीत जास्त ग्रामपंचायतीपर्यंत हा मेसेज जाऊन ग्रामसभेमध्ये बालविवाहमुक्त विलेज करण्यासाठी प्रयत्नशील राहावे ही विनंती. धन्यवाद.